ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमेचा सण. हिंदू धर्मामध्ये या वटपौर्णिमेस खास करून स्त्रियांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण सण मानला जातो. कारण याच दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवानाचे गेलेले प्राण यमधर्माकडून मोठ्या धैर्याने आणि बुद्धिचातुर्याने परत मिळवले होते. प्रतिवर्षी स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी मोठ्या भक्तिभावाने करताना दिसतात. सत्यवान सावित्रीची कथा कोणाला पटो अथवा न पटो, पण त्यातील सावित्रीच्या जिद्दीची, चिकाटीची आणि स्वतःच्या पतीसाठी तसेच कुटुंबासाठी, त्यांच्या रक्षणासाठी तिनं केलेल्या कार्याची आठवण मात्र या दिवसाच्या निमित्ताने नक्कीच ठेवता येईल. कारण आजची स्त्री कितीही उच्च शिक्षित असली, नोकरी करणारी अथवा उद्योजक असली तरी तिच्या जीवनात सर्वात जास्त महत्त्व असतं ते तिच्या कुटुंबाला. आपल्या संवेदनशील वृत्तीने ती संपूर्ण कुटुंबाची सतत काळजी घेत असते. सावित्रीनेही तेच केलं. स्वतःच्या कुटुंबासाठी ती प्रत्यक्ष यमाशीही ठामपणे युक्तिवाद करू शकली आणि म्हणूनच ती आजही अखंड पतिव्रतेचे प्रतीक म्हणून आदराने पूजली जाते. वटवृक्षालाही निसर्गात फार महत्त्वाचे स्थान आहे. जणू वटवृक्ष हा संसार वृक्षाचेच प्रतीक असावा असे वाटते. वडाच्या पारंब्या जमिनीपर्यंत लोंबत येतात, पुन्हा त्या जमिनीत रुजतात आणि त्यापासून पुन्हा नवीन वृक्ष तयार होतो. संसारातही एका पिढीनंतर दुसरी पिढी तयार होतच असते. तसेच आयुर्वेदिक दृष्ट्याही वडाचे महत्त्व सांगितलेले आहे. वडाच्या प्रत्येक भागात वेगवेगळे औषधी गुणधर्म आढळतात. या सणाच्या निमित्ताने या वृक्षाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचीही संधी मिळते. परंतु आजकाल वेळेअभावी प्रत्यक्ष वडाच्या झाडाजवळ जायला मिळत नसल्याने वडाची फांदी तोडून आणून तिची घरातच पूजा केली जाते. परंतु असे करणे सर्वथा योग्य नव्हे, कारण वृक्षपूजा करताना त्या वृक्षालाच हानी पोहोचवणं अत्यंत चुकीचं आहे. तर प्रत्यक्ष निसर्गाच्या सानिध्यात त्या विशाल वटवृक्षाची पूजा करून मिळणारे समाधान लाख मोलाचे आहे. शेवटी पूजा अर्चा, सणवार, व्रतवैकल्प्य यातून मनाला मिळणारा आनंद आणि समाधान हेच जास्त महत्त्वाचे. तसं पाहता आज स्वतःच्या कुटुंबाच्या सुखाकरता अहोरात्र झटणारी, कुटुंबाच्या भल्याचा विचार करणारी प्रत्येक स्त्री सावित्रीचं रूप आहे. आजची स्त्री खऱ्या अर्थानं कुटुंबाचा कणा आहे. कणा जरी शरीराच्या पाठीमागच्या बाजूला असला तरी शरीराला भक्कम आधार देण्याचं काम करतो. तसे आजचे सत्यवान कितीही कर्तृत्ववान असले तरी त्यांना मानसिक आधार देण्याचं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम सावित्री अजूनही करतेच आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.